हाय, नमस्कार. ते बघा, आपण आज हिरव्या मिरचीची भरून वांगी बनवणार. ते बघा, ही आपण असे वांगी भिजत ठेवले ना, मग काटे मऊ होतात त्याचे. हे असे काटे असे उबलले भिजत ठेवल्यावर हे आपोआप छान निघतं, त्याचे लागायचे पण. हे अशा प्रकारे आपण सगळे कापून घेणार आहोत. हे बघ, पाण्यात भिजत ठेवल्यामुळे काटे याचे मऊ होतात एकदम. ते पाव किलो आहेत. हे आपण असे ह्याला लागणारा मसाला कोथिंबीर, शेंगदाणे भाजून घेतलेत. भाजून घ्यायचे, नाहीतर भाजी उगरट लागते. तर शेंगदाणे, हिरवी मिरची, खोबरं, आलं, लसूण, तर हे आपण सगळं वाटून घेणार आहोत. हा मसाला. तर ही वांग्याची आपण सगळी देठं काढून घेऊया. ही अशी मी वांगी कापून घेतलेत, परत स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेत. तर आपलं एक वांगं खराब निघालं, त्याचे हे मी तुकडे केले. चांगलं असेल ते त्याचा चांगला पार्ट घेतला. तर हा मसाला वाटून घेतला आहे बारीक मी. आता आपण हे भरून घेऊया वांगे. मसाला तयार. यामध्ये धना पावडर, हळद अर्धा चमचा, मीठ, हे मीठ. तर आपण हिरवी मिरचीचं करणार आहे, त्यामुळे लाल तिखट वगैरे नाही टाकणार, गरम मसाला पण नाही टाकणार. तर हे आपण भरून घेऊया. याचं दाबून भरायचं.
वांगी मी सगळी भरून घेतले. आता आपण ही कढई ठेवली, त्यात मी 2 चमचे तेल टाकले. तर त्यात आपण तेल गरम होताना मग ही कढीपत्ता, हे खूप तापती कढई, ते वांग ते असं टाकल्यामुळं, उभे केल्यामुळं त्यातला मसाला चांगला भाजून येतो. थोडं आपण हा त्याचा मसाला हे सगळं आपण परतून घेऊया. ते बघा, मसाला वांगी टाकून थोडी आपण झाकून ठेवलं होतं परतण्यासाठी मसाला. तर हे आपण परतून हे हिरव्या मिरचीतलं वांग खायला खूप छान लागतं, भाकरी संग तर खूप टेस्ट लागते. त्याच्यात कच्चापणा जाण्यासाठी हे चांगलं परतून घ्यायचं, मसाला पण आणि वांगी पण दोन्ही परतली जातात. तर आपण याला अजून थोडं परतून घेऊया. हे बघा, आपण अजून मसाला छानपैकी परतून घेतलाय. आपण यात थोडं हे मसाल्याचंच पाणी आपण यात टाकणार आहोत. तर हे बारीक गॅसवर आपण 15-20 मिनटं चांगलं शिजवून देऊया वांगी. आपलं वांग 10 मिनटात शिजले, कारण वांगी कवळी होती. ते बघा, तर एवढं तर पाणी पाहिजेलच, कारण आणि ते थंड झाल्यावर सुक्कं होतं. तर अशा प्रकारे आपली वांग्याचं भाजी रेडी आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. ही आपली भरलेली वांग्याची भाजी रेडी आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.